नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
थांब थांब, ये ना लवकर पटकन.
बर ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम. ओ हो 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 ज्ञान थांबा. आज आमचा वाजवणे परिसर ते आळंदी पायदिंडी सोहळा प्रस्थान घोटवडीपासून सुरू होत असताना हा पायदिंडी सोहळा सप्तमी, अष्टमी, नवमी आणि दशमी असा प्रवास करत करत आळंदीपर्यंत जातो. पहिला मुक्काम कुडामार्गे कुडेखुर्द मार्गे येनवेला होतो. दुसरा मुक्काम चिखलगाव, देवशी, अवदर, वाजवणे, वाशेरी मार्गे कोयंडा होतो. तिसरा मुक्काम कडूस किवळे मार्गे ठाकूरपिंपरी होतो. ठाकूरपिंपरी चाकण, चाकण ते आळंदी असा चार दिवसाचा पायदिंडी सोहळा. वैकुंठवासी कोंडाजीबाबा डेरे, वैकुंठवासी वाजवणे बाबा, सद्गुरू किसननाथ बाबा, सद्गुरू गणेशनाथ महाराज, सद्गुरू किसननाथ बाबा, सद्गुरू बालकनाथ महाराज या सर्व संत महात्म्याच्या कृपा आशीर्वादानं गेल्या तेवीस वर्षापासून हा पायदिंडी सोहळा अनेक वारकऱ्यांच्या सहकार्यातून चाललेला पायदिंडी सोहळा आज घोटवडीपासून त्याचं प्रस्थान होत आहे. तरी सर्व वारकरी मंडळी ह्याच्यामध्ये सहभागी होतात. ठाई ठाई अन्नदान करणारी मंडळी अन्नदान करतात आणि ठाई ठाई लोक आम्हाला नाना प्रकारची अशा मदत करतात. असा पायदिंडी सोहळा दोनच वर्षामध्ये रौप्य महोत्सवाकडे वाटचाल करत आहे. अशा प्रकारचा हा वाजवणे परिसर ते आळंदी पायदिंडी सोहळा.
आज खऱ्या अर्थानं जगाची माऊली ज्ञानेश्वर महाराज आणि या तालुक्याला बारा ज्योतिर्लिंग असलेलं श्री क्षेत्र भीमाशंकर महाराज. वास्तविक पाहता भगवी पताका घेऊन भागवत धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम खऱ्या अर्थानं आपल्या ग्रामीण भागामध्ये होत असताना आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय हरिभक्तीपरायण धंद्रे महाराज यांच्या माध्यमातून घोटवडी ते आळंदी या ठिकाणी हा दिंडी सोहळा जात असताना खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वर महाराजांचे विचार, संत तुकाराम महाराजांचे विचार समाजामध्ये पोचले पाहिजेत आणि समाजातील एकता, बंधुभाव आणि संतांनी पेरलेले विचार तरुणांपर्यंत पोचले पाहिजेत, पुढच्या पिढ्या सुसंस्कृत बनल्या पाहिजेत, हा खऱ्या अर्थानं त्यामध्ये त्यांचा उद्देश आहे. आणि म्हणून सर्व वारकरी मंडळी या भगवा पताका घेऊन दिंडी सोहळ्यामध्ये सामील होऊन आपल्या माऊलींच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी जात असताना मी मनापासून सर्व वारकरी बांधवांना या दिंडी सोहळ्याच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि उत्तम असं आरोग्य, उत्तम अशी धनसंपत्ती माऊलींनी ह्या सर्व वारकरी बांधवांना द्यावी ही माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो आणि या दिंडी सोहळ्याला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
कैवारी उभा विटेवरी, घोटवडीची दिंडी चालली आळंदी पायीवारी. कारण माऊलींच्या दर्शनासाठी आपली घोटवडीची दिंडी आळंदीला निघालेली आहे. मी घोटवडी शाळेच्या वतीने सर्व वारकरींना मनापासून शुभेच्छा देतो की माऊलींच्या चरणी नतमस्तक होऊन सर्वांना चांगलं आरोग्य आणि चांगली बुद्धी, शक्ती, संपन्नता दे, हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो. जय हरी माऊली.